ध्यास म्हणजे झपाटलेपण, ध्यास म्हणजे पराकोटीची तळमळ. जगण्यासाठी श्वास जितका महत्वाचा, यशासाठी ध्यास तितकाच महत्वाचा. मीराला कृष्णाचा, एकलव्याला धनुर्विद्येचा, छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याचा, क्रांतिकारकांना स्वातंत्र्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समतेचा, महात्मा ज्योतिबा फुलेंना शिक्षणाचा, गाडगे बाबांना स्वच्छतेचा, मदर टेरेसांना सेवेचा, शास्त्रज्ञांना संशोधनाचा, खेळाडूंना विक्रमांचा जो ध्यास लागला, त्या ध्यासातूनच जग घडलं, त्या जगानं माणसं घडवली. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मी आपल्या सगळ्यांचं सुरुवातीला मनपूर्वक अभिनंदन करतो. आपण एका ध्यासानं इथं आला आहात. आपला ध्यास ज्या दिवशी आपल्या श्वासाशी एकरूप होईल त्या दिवशी आपण यश गाठाल. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट.